नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं शेती व दूध व्यवसाय या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहे की जनावरांमध्ये लसीकरण करणे का गरजेचे आहे. तर मित्रांनो, जनावरांमध्ये असे काही आजार आहेत की त्यामुळे त्यांचा मृत्यू होतो. तर जनावरांमध्ये आजार झाल्यावर उपचारांवर खर्च करत बसण्यापेक्षा आजार होऊ नये यासाठी प्रयत्न करणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, रोग होऊ नये यासाठी जनावरांचे प्रतिबंधात्मक लसीकरण करणे हा एक खात्रीशीर उपाय आहे. तर मित्रांनो, विविध आजारांना प्रतिबंध करणाऱ्या लसी द्यायच्या याचे वेळापत्रक आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर याच्याबद्दल कोणकोणत्या लसी येतात व कोणत्या महिन्यात आपण त्याचा वापर करायचा आहे. तर मित्रांनो, गाई म्हशी ही जनावर आहेत की याच्यामध्ये घटसर्प साथीच्या रोगांना बळी पडतात. तर याच्यामुळे आपल्याला खूप मोठे नुकसान होते. तसेच अलीकडच्या काळामध्ये आपण बघतायत की लाळ्या खुरकूच हा रोगामुळे आपल्या जनावरांमध्ये जास्त नुकसान झालेले दिसते. म्हणजे की आपण बघतो की आपले जर दुधाळू जनावर असेल तर त्याच्या दुधावर परिणाम झालेला आपल्याला दिसून येतो. म्हणजे की आपलं दूध जे दूध देणारे जे जनावर आहे त्याच्यामध्ये जर लाळ्या खुरकूत झाला तर जे आधी दूध देत होते ते कमी येते. तर त्याच्यामुळे आपल्या शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान सुद्धा होते. तर आपण बघूया की गाई म्हशीमध्ये लसीकरण कोणकोणत्या महिन्यात केले जाते व कोणत्या आजारांवर लसीकरण केले जाते. तर पहिला आजार बघूयात की घटसर्प. तर हा एक जीवाणूजन्य आजार आहे जो की पावसाळ्यामध्ये होतो व तसेच मित्रांनो, हा आजार आपल्याला पावसाळ्यात दिसून येतो व हा आजार जर टाळायचा असेल तर आपण याच्यासाठी एप्रिल ते मे महिन्यात वर्षातून एकदा लस घ्यावी. म्हणजे जो की घटसर्प आजार आहे तर ती होणार नाही. तर मित्रांनो, दुसरं म्हणजे की लाळ्या खुरकूत हा जो आजार आहे हा अतिसंसर्गजन्य आजार आहे व याचा जर एका जनावराला जर लागण झाली तर तो सर्व जनावरांना प्रादुर्भाव करू शकतो. तर हा जर आजार टाळायचा असेल तर या आजाराची लस वर्षातून दोन वेळेस, म्हणजे आपण मार्चमध्ये एकदा व सप्टेंबरमध्ये एकदा अशी दोन वेळेस वर्षातून याची लस घेऊ शकतो. तर मित्रांनो, हे आजार कशामुळे होतात? तर आपण आपल्या गोठ्यामध्ये स्वच्छता जर ठेवली तर असे प्रकारचे आजार कोणतेही होणार नाहीत. तर आपण बघतो की बाह्य परजीवी जे आहेत आपल्या जनावरांवरती त्याच्यामुळे या रोगांना प्रादुर्भाव आपल्या गोठ्यामध्ये झालेला दिसतो. तसेच मित्रांनो, जनावरांच्या शरीरावरील गोचीड, गोमाशा, वालिका, पिसा यांसारख्या बाह्य परजीवींसाठी जनावरांच्या अंगावर आणि गोठ्यात जैविक कीटकनाशकांची फवारणी करावी, म्हणजे लसीकरणाचा चांगला परिणाम आपल्याला दिसून येतो.
हे काही बाह्य परजीवी आहेत, याच्यामुळे आपल्या जनावरांना संसर्ग होतो, म्हणजे त्याची रोगप्रतिकारक शक्ती जी असते ती कमी होते. जर आपण यांच्यावर उपाय केले तर आपल्या जनावरांमध्ये कोणतेही आजार आपल्याला झालेले दिसणार नाहीत. तर मित्रांनो, अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या शेती व दूध व्यवसाय या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा.